नमस्कार मंडळी, लय इलेक्ट्रिक गाड्या पाहिल्या, कारमध्ये भरपूर गाड्या पाहिल्या ना, आता पिकअपमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक गाडी दाखवतो. आणि ही गाडी आहे अशोक लेलँड कंपनीची switch I E V four. गाडीचा पेलोड जर पाहिला ना, सतराशे किलोचा पेलोड तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या इलेक्ट्रिक पिकअपबद्दल मी तुम्हाला पूर्णपणे डिटेल माहिती सांगणार आहे. गाडीची प्राइसिंग वगैरे काय आहे, त्यानंतर रेंज, फीचर्स काय गाडी ऑफर करते, गाडी आम्ही चालवणार देखील आहोत, त्यामुळे इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. First time Marathi commercial vehicle पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता गाडी जर पाहिली ना, फ्रंटने तुम्ही जर गाडीचा लुक पाहिला तर तुम्हाला वाटणार आहे की अशोक लेलँड बडा दोस्तच आहे, बट अशोक लेलँड बडा दोस्तच्या प्लॅटफॉर्मवरती जी गाडी बनवण्यात आलेली आहे, बट गाडीमध्ये कुठलेही डिझेल किंवा petrol C N G engine नसणार आहे. गाडी इलेक्ट्रिकमध्ये असणार आहे. इलेक्ट्रिक जी मोटर आहे ती देण्यात आलेली आहे. इलेक्ट्रिक बॅटरी देखील आहे. सर्टिफाईड जर रेंज पाहिली ना तर एकशे तीस किलोमीटरची सर्टिफाईड जी रेंज आहे ही या गाडीमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेली आहे. गाडी तुम्ही पाहू शकता भरपूर मोठी आहे, सतराशे किलोचा पेलोड भेटून जातो. आपण थोडंसं सस्पेन्शनबद्दल बोलूया. फ्रंट साईडला पाट्यांचा जो यूज आहे हा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. टायर प्रोफाईल देखील तुम्हाला चांगली मोठी या ठिकाणी मिळून जाते. आता याच्या या ठिकाणी टायर प्रोफाईलचा जर आपण विचार केला तर सात पॉईंट झिरो आर पंधराचे जे टायर आहेत हे या ठिकाणी तुम्हाला ऑफर करण्यात आलेले आहेत. आता त्याचसोबत गाडी इलेक्ट्रिकमध्ये असणार, त्यामुळे चार्जिंग ऑप्शनबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. आता ही गाडी जर पाहिली ना तर डी सी फास्ट चार्जिंगला सुद्धा ऑफर सपोर्ट करते. आता इथे जर पाहिलं तर जो सी सी एस टूचा जो पोर्ट आहे हा देण्यात आलेला आहे. आता नॉर्मली कारला जसे चार्ज आपण करतो ना त्याप्रमाणेच इथे तुम्हाला जो कनेक्टर आहे तो लावायचा आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी कार चार्ज केले जातात, हॉटेल असतील किंवा बाकीच्या ठिकाणी जे पब्लिक चार्जिंग स्टेशन असतात त्या ठिकाणी तुम्ही गाडी चार्ज करू शकता. पंचावन्न मिनिटामध्ये झिरो टू एटी पर्सेंट जे आहे ही गाडी चार्ज होऊ शकते. त्याचसोबत पंधरा एम्पियरचा एक रेग्युलर चार्जर देखील होतो गाडीसोबत, त्याच्या थ्रू एक साधारणतः आठ ते नऊ तासामध्ये आणि एक बत्तीस अँपियरचा देखील चार्जर त्याच्यामध्ये तुम्ही तीन ते चार तासामध्ये ही गाडी जी आहे ते फुल चार्ज या ठिकाणी करू शकता. सो असे जे चार्जिंगचे ऑप्शन आहेत हे तुम्हाला याच्यामध्ये स्मार्टली देण्यात आलेले आहेत. सो बॅटरी पॅकचा विषय घेतला तर बॅटरी तुम्ही पाहू शकता इथे खालच्या साईडला जे आहे बॅटरी माउंट करण्यात आलेली आहे, जी की पूर्णपणे चासीच्या आतमध्ये आणि त्याला व्यवस्थित कव्हर जे आहे ते करण्यात आलेलं आहे. बॅटरी पॅक जर पाहिला बत्तीस पॉईंट दोन किलोवॅटचा जो बॅटरी पॅक आहे हा तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेला आहे, जो की ऐंशी बी एच पी आणि दोनशे तीस न्यूटन मीटरचा जो टॉर्क हा या ठिकाणी जनरेट करतो. मोटर जर पाहिली तर इथे खालच्या साईडला जी मोटर आहे ती देण्यात आलेली आहे. तर इलेक्ट्रिक मोटर जर पाहिली तर इथे मागच्या साईडला देण्यात आली आहे, जे की वॉटरप्रूफ डस्टप्रूफ आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. आणि याची पॉवर फिगर जर पाहिली तर ऐंशी बी एच पी आणि दोनशे तीस न्यूटन मीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. आता इलेक्ट्रिकमध्ये आहे, सो बॅटरी पॅक कुठे आहे? बॅटरी पॅक आहे इथे बरोबर खालच्या साईडला. बत्तीस पॉईंट दोन किलोवॅटचा जो बॅटरी पॅक आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. याला व्यवस्थित कव्हरिंग वगैरे जे आहे ते करण्यात आलेलं आहे. चासी तुम्ही पाहू शकता, चासी देखील स्ट्रॉंग चासी याच्यामध्ये देण्यात आलेली आहे आणि पाट्यांचा देखील यूज झालेला आहे. सो बेसिकली गाडी जर पाहिली ना तर सतराशे किलोच्या पेलोडसोबत असणार आहे. सो पाटे देखील तुम्हाला या ठिकाणी फ्रंट साईडला देखील जर पाहिलं तर हेवी जे पाटे ते या ठिकाणी पाहायला मिळतात. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक आणि रिअर साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या कलरसोबत गाडी जर पाहिली ना एकदम म्हणजे चांगली दिसते बरं का, उठून दिसते. कुठेही तुम्ही गाडी जर पाहिली ना तर व्यवस्थित म्हणजे एक आय कॅचिंग आपण ज्याला गाडी म्हणतो ना ती या ठिकाणी पाहायला मिळते. आता डेक लेंथ आपण पाहूया की याची साईज जी आहे ते किती असणार आहे. याची पूर्णपणे लांबी जर पाहिली तर नऊ फूट आठ इंच तुम्हाला भेटते. रुंदी जर पाहिली तर पाच फूट नऊ इंच भेटते. आणि त्यानंतर हाईट जर पाहिली फाळक्याची तर एक फूट सात इंच तुम्हाला जी पूर्णपणे हाईट आहे ती या ठिकाणी मिळून जाते. मागच्या साईडला हा जो फाळका आहे हा तुम्ही मागच्या साईडला पाडू शकता. बाकीचे जर पाहिले ना फिक्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर गाडीमध्ये जर पाहिलं ना कुठलेही इंजिन वगैरे नसणार, त्यामुळे इमिशन या गाडीतून काहीच होणार नाही आहे. त्यामुळे बाहेरच्या साईडने जर गाडीचा लुक पाहिला तर असं काही जो लुक आहे हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. दोन वायपर, दोन वॉशर, स्विचची ब्रँडिंग तुम्ही फ्रंट साईडला पाहू शकता. त्यानंतर आपण थोडंसं इंटेरियर चेक करूया. सो इथे जर पाहिलं बॉटल होल्डर तुम्हाला डेडिकेटेड मिळून जातो, फूट स्टेप देण्यात आलेली आहे, वॉक थ्रू केबिन आहे आणि एक प्रीमियम लेवलचं जे इंटेरियर आहे तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेलं आहे. कीज आपण पाहून घेऊया. सो कीज जर पाहिली अशी काही कीज मिळून जाते ज्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही गाडी जी आहे ते ऑन करू शकता. हे सीटसुद्धा तुम्ही मागे पुढे करू शकता बरं का व्यवस्थित पद्धतीनं. त्याचसोबत गाडीमध्ये ना इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग देखील तुम्हाला इथे ऑफर करण्यात आले, जे की चालवण्यासाठी एक चांगला एक्सपिरियन्स या ठिकाणी नक्कीच होतो. इथे जर पाहिलं तर ड्राईव्ह सिलेक्टर आहे, सो स्पोर्ट मोड देखील देण्यात आलेला आहे, एस ड्राईव्ह एन, आणि जो रिव्हर्स मोड आहे हा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बाकी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर असं काही जे डिझाईन आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये तुम्ही जी टेम्परेचर आहे ते पाहू शकता. त्यानंतर बॅटरी पर्सेंटेज किती आहे, डिस्टन्स टू एम टी हे चांगलं देण्यात आलेलं आहे. आता इथे एकशे सतरा किलोमीटर दाखवते. सो बऱ्यापैकी तुम्हाला कामाच्या गोष्टी आहेत ना ते या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतात. या ठिकाणी तुम्ही म्युझिक सिस्टम वगैरे इन्स्टॉल करू शकता. आणि इथे ना दोन व्यक्ती बसू शकतात बरं का, म्हणजे ड्रायव्हर प्लस दोन व्यक्ती या ठिकाणी बसू शकतात. आणि असा काही जो डॅशबोर्ड आहे, एक प्रीमियम लेवलचा डॅशबोर्ड तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर मित्रांनो आता ह्या गाड्या दोन्ही जर पाहिल्या ना तर भारतीय मार्केटमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, त्यामुळे जवळच्या अशोक लेलँडच्या शोरूममध्ये जाऊन तुम्ही याच्याबद्दल नक्कीच माहिती घेऊ शकता. बाकी तुम्हाला किमतीबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला किमतीबद्दल देखील डिटेलमध्ये माहिती नक्कीच सांगेल. अशोक लेलँडची ही स्विच कंपनीची I E V four जर गाडी जर पाहिली ना सतराशे किलोचा पेलोड ऑफर करते. आणि बऱ्यापैकी ई व्ही व्हेकल जर पाहिला तर बऱ्यापैकी जे चार्जिंग स्टेशन आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते देखील बऱ्यापैकी डेव्हलप होत आहे. सो माझ्या मते फ्युचरमध्ये ह्या गाड्या जर पाहिल्या नक्कीच कामाच्या आहेत. ज्यांना ज्यांच्या कोणाकडं पण कुरिअरचं वगैरे काम असेल किंवा भाजीपाला वगैरे असेल सिटीमध्ये चालवायचे आहे तर त्यांच्यासाठी हा एक जर पाहिला तर सतराशे किलोच्या पेलोडसोबत नक्कीच चांगला ऑप्शन आहे. त्याचसोबत I E V थ्रीचा जर आपण विचार केला तर ही गाडीसुद्धा तुम्हाला बाराशे पन्नास किलोचा जो पेलोड आहे ही ऑफर करते. त्यानंतर जी रेंज आहे ती एकशे चाळीस किलोमीटरची सर्टिफाईड रेंज या ठिकाणी ऑफर करण्यात आलेली आहे. फास्ट चार्जिंगला सपोर्ट करते. सो माझ्या मते हा देखील नक्कीच एक चांगला ऑप्शन असणार आहे. या गाडीच्या किमतीबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्या ठिकाणी तुम्हाला रिप्लाय जो होतो नक्कीच देईल.
सो ही काय माहिती होती स्विच कंपनी, जी की अशोक लेलँड कंपनीचीच आहे, बट त्यांनी आता ई व्ही सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर स्विच हा ब्रँड आणलेला आहे. सो आता ज्या पण ई व्ही गाड्या मार्केटमध्ये येतील त्याच्यामध्ये तुम्हाला स्विच हा जो ब्रँड आहे अशोक लेलँड कंपनीकडून भारतीय मार्केटमध्ये उपलब्ध असणार आहे. यांच्या बसेस देखील आहे. सो माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Commercial Vehicle. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.